नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याच तसं होतं असं की काव्या आता कॉलेजला जाण्यासाठी घरून निघलेली असते, तयार झालेली असते. ती कॉलेजकडे जातच असते. त्याच वेळी मात्र मालिनी पुन्हा एकदा तिचा पिच्छा करू लागते आणि लपून छपून कोणाला भेटते का, काय करते याचा मालिनीचा संशय असतो. त्यामुळे तिचा पाठलाग सुरूच असतो आणि कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जाऊन मालिनी आणि काव्याची धडकच होते. त्यावेळी मात्र आता काव्याला खूप राग येतो आणि काव्या मोठ्याने चिडून बोलते की मालिनी काकू, तुम्ही मात्र माझ्याशी असं वागू शकत नाही. मी तुम्हाला एकदा सांगितलं की मी माझ्या प्रेमाला विसरले आहे, तर तुम्ही माझा पाठलाग का करताय, का चाललंय हे असं? माझा अभ्यास आणि माझ्या कॉलेजमध्ये तुम्ही येऊ शकत नाही. त्यावेळी मात्र मालिनी खूप चिडते आणि असं बोलते की तुझ्यासारख्या लफडेबाज मुलींना पुन्हा एकदा चान्स नसतो, त्यामुळे मी थोडंफार तुझ्याकडे दुर्लक्ष केलं ना, तू परत तसंच सुरू होशील. बोलल्या आता काव्याला खूप राग येतो. त्या दोघींमध्ये चांगली झटापट होते. तिथे आपल्याला पाहायला मिळतं की असं म्हणजे खूप हे होतं. हा सीन आपल्याला मालिकेत लवकरच पाहायला मिळणार आहे, कारण की एकदा मालिनीने तिचा पिछा सोडला होता, पण सुनीताकडून तिला कळलं की पुन्हा काव्या तसंच करते, त्यामुळे आता मालिनी काय तिचा पिछा सोडत नसते. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये काय होतंय, सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.